मराठ्याची पण वाहून गेली, वंजाऱ्याची पण वाहून गेली, बंजाऱ्याची पण वाहून गेली, धनगर माळ्यांची पण वाहून गेली, दलिताची पण वाहून गेली. शेतमजूर दलितापासून ते वंजाऱ्यापर्यंत ते मराठ्यापर्यंत शेतमजुरांच्या सगळ्यांचं रोजगार गेला की नाही? सगळ्यांचा रोजगार गेला. आणि म्हणून हे सगळे जे झालेलं आहे याच्यामध्ये पावसाने जात पाहिली का हो? पावसाने धर्म पाहिला का हो? की हिंदूंचं वाचव, मुसलमानांच्याच वस्तीवर आम्ही पडतो असं पावसाने केलं नाही केलं. पण देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी आणि या सगळ्यांचे बॉस आता दोन ऑक्टोबरला दसऱ्याच्या दिवशी काहीतरी फतवा काढतील. त्यांचं नाव मोहन भागवत, आर एस एस चे. हे हे सगळं आज भयानक चित्र मराठवाड्यात, विदर्भात आणि maharashtraत निर्माण होत आहे. आणि हे त्या ठिकाणी धर्माचं कार्ड काढणार, जातीचं कार्ड काढणार, आपल्यामध्ये फाटाफूट घडवून आणणार आणि या संबंध याच्यामध्ये एकूण संबंध चित्र भयानक अशा तऱ्हेचं करणार आहे. म्हणून यांच्याबद्दल सावधानता बाळगली पाहिजे. आणि आपल्याला तातडीचे जे मुद्दे आहेत, पन्नास हजार रुपये हे आज शेतकऱ्याला मिळालेच पाहिजेत एकरी नुकसान भरपाईचे. शेतमजुराला पंचवीस हजार रुपये प्रति कुटुंब जे त्याचा रोजगार गेला श्रम भरपाई म्हणून मिळाले पाहिजेत. शेतकऱ्याचं सर्व कर्ज माफ झालं पाहिजे. पीक विमा योजना ही जी आज नरेंद्र मोदीची योजना आहे, मोठमोठ्या कंपन्यांना बलाढ्य करणारी आणि शेतकऱ्यांना लुटणारी.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.